नमस्कार, आज आपण पावभाजी बनवणार आहोत. ही खूप स्पेशल भाजी आहे, पण एकदम सोप्या प सोपी आहे एकदम बनवायला. फक्त आपल्याला अर्ध्या भाज्या सगळ्या शिजवून घ्यायच्यात आणि बाकीच्या भाज्या परतून मग लगेच एकत्र मिसळून सगळी होऊन जाते. तर इथे मी एक मीडियम गाजर घेतला आहे, दोन ते तीन छोटे टोमॅटो कापून घेतलेत, दोन मीडियम बटाटे कापलेले आहेत आणि एक वाटी फ्लावर घेतलेला आहे. तर हे सगळं एकसारख्या साईजचं कापायचं, म्हणजे एकसारखं शिजेल ते. आणि मी इथे एक वाटी वाटाणा घेतलेला आहे आणि थोडासा जिरा घेतलेला आहे. तर आपण कुकरमध्ये आधी या सगळ्यांना थोडासा तडका मारून शिजवून घेणार आहोत आधी. तर कुकरमध्ये मी थोडंसं तेल घालणार आहे नावाला. कुकरमध्ये मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. थोडंसं बटर पण घालते मी. अर्धा चमचा जिरं, थोडासा याचा तडका होऊ द्यायचा. आणि ह्याच्यामध्ये आधी टोमॅटो घालायचा. टोमॅटोला बरोबर परतून घ्यायचं दोन तीन मिनटं. दोन मिनिटाने हे टोमॅटो थोडेसे हे झाले की बाकीच्या सगळ्या भाज्या द्यायच्या टाकून. बटाटे, फ्लावर, गाजर, तुमच्याकडे बीटरूट असेल तर तुम्ही बीटरूट पण टाकू शकता रंगासाठी, आणि वाटाणे. अर्धा चमचा थोडासा मीठ टाकायचं नावाला. आणि दोन ग्लास पाणी घालायचं.
मी थोडं जास्त घालते, पण कव्हर झालं पाहिजे एवढं पाणी घालायचं. आणि ह्याला तीन शिट्ट्या होऊन द्यायच्या बरोबर. आता मी इथे तीन छोटे कांदे आणि तीन छोट्या शिमला मिरच्या एकदम बारीक कापून घेतल्या. जेवढा बारीक होईल तेवढ्या बारीक कापा. आणि ह्याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे लसूण, दोन इंच अद्रक आणि पाच मिरच्या. तुम्हाला जेवढं तिखट आवडतं तेवढे तुम्ही जास्त कमी करू शकता. तर मी हे मिक्सरमधून ह्याची पेस्ट करून घेणार आहे. तर ह्या गरम कढईमध्ये मी चार चमचे तेल टाकणार आहे. हे नको टाकू. दोन ते तीन चमचे बटर. आणि ह्याच्यामध्ये आपण आपली शिमला आणि कांदा टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ पण टाकणार आहोत. आपण कुकरमध्ये पण अर्धा चमचा मीठ टाकलेलं, तर त्याच्यानुसार सांभाळून मीठ टाका. आणि ह्याला परतून घेणार आहोत चांगलं. दोन ते तीन मिनटं झालेले आहेत ह्याला परतून. पूर्णपणे अजून परतलेलं नाही आहे, तर आपण ह्याच्यामध्ये हे अद्रक, लसूण आणि मिरचीचं पेस्ट टाकून ह्याला पूर्णपणे परतून घेऊया अजून चार पाच मिनिट. ह्याला पूर्ण असं होऊ द्यायचं चांगल्यापणे. मला नको दाखवू. हे आता परतून झालेलं आहे आणि लाल झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आपली कोथिंबीर टाकूया. ह्याच्यामध्ये मी तीन चमचे पावभाजी मसाला घेतलेला आहे, एक चमचा लाल मिरची घेतलेली आहे. तुमच्या चवीनुसार तुम्हाला जेवढं तिखट किंवा कमी तिखट पाहिजे असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. हे सगळं टाकून घेऊया आणि ह्याला याला काही सेकंद असं परतून घेऊया आणि थो अर्धा ग्लास पाणी टाकून थोडा वेळ शिजू देऊया याला. दोन ते तीन मिनिटानंतर असं उकळी आल्यानंतर थोडंसं आपण आपण आपला कुकर खोलूया आणि आपल्या भाज्या सगळ्या ओतून या मॅशरने आपण ह्याला मॅश करून घ्यायचं असं. तुमच्याकडे हे नसेल तरी तुम्ही चमच्याने वगैरे पण होतं बरोबर. दहा मिनटं शिजून झाल्यावर आपली भाजी झालेली आहे. हिला जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त एकदम घट्ट पण नाही करायचं, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. आणि याच्यावरती आपण कोथिंबीर आणि बटर टाकून बटर केलेल्या पावासोबत आणि कांद्यासोबत आपण सर्व करूया. अशी ही भाजी झालेली आहे. तुम्ही पण ट्राय करा घरी आणि कशी झाली ती आम्ही आमच्या कमेंट्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.